नमस्कार मित्र मैत्रिणींनो, मी सुजाता, Sujata's Spices या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण गौरी गणपती स्पेशल शेवयांची खीर बनवणार आहोत. त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहे शेवई, दूध, काजू बदाम पिस्ता, तूप, साखर, पाणी आणि वेलची पावडर. आता आपण शेवयाची खीर बनवायला सुरुवात करूया. मी गॅसवर कढई ठेवले, ती गरम झाली आहे. आता त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकते. आता शेवया टाकून घेऊया, लालसर भाजून घेऊ. ड्रायफ्रूट टाकून देते. शेवया आपल्या लाल झालेल्या आहेत. आता आपण त्याच्यामध्ये एक बाउल उकळलेलं पाणी टाकू. आणि शेवई शिजण्यासाठी आपण पुन्हा 2 मिनिटं झाकण ठेवून देणार. त्याच्यावर 2 मिनिटांनंतर आपण दूध घालून घेणार आहोत. आता आपली शेवई शिजून झालेली आहे पाण्यामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये दूध टाकणार आहोत. थोडं आता दुधामध्ये शिजवून घेऊ. त्याच्यानंतर मग आपण साखर घालून घेणार आहोत आणि वेलची. साखर टाकून देते. आणि मंद गॅसवर व्यवस्थित शिजवून देणार आहोत आणि नंतर वेलची घाल. मी मनुके टाकलेले नाहीत, तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही मनुके टाकू शकता. आता आपण वेलची घालून देऊया. खाण्यासाठी तयार आहे शेवयांची खीर.